मुळ्याचे पराठे, मेथीचे पराठे तर तुम्ही खाल्ले असालच, पण आज मी मुळा मेथी एकत्र करून हा paratha केलेला आहे. आणि हा मुळा मेथी paratha आहे ना, तो मी मस्त असा स्टफ paratha केलेला आहे. मस्त मुळा भरलेला आहे आतमध्ये, तरीही अजिबात आपले हे पराठे तुटत नाही किंवा फाटत नाही. यामध्ये मी काही टिप्स सांगितलेले आहेत, त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. हॅलो नमस्कार, मी सोनल मेजवानी बाय सोनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि आजची आपली ही मुळा मेथीचे स्टफ पराठे करायला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते मी इथे सगळं काढून घेतलेलं आहे. तर इथे मी मेथी घेतलेली आहे एक कप. त्यानंतर हे आहे मुळ्याचे पानं, तर जे कवळे पानं आहे ते घेतलेले आहे, ते पण एक कप आहे. त्यानंतर मी इथे तीन मुळे घेतलेले आहे. तर हे मुळे कवळे आहे पण लांब आहे आणि या इतक्या प्रमाणामध्ये पाच ते सहा पराठे तयार होतात. आता सगळ्यात आधी आपल्याला पराठ्याचं पीठ मळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलं. यामध्ये मेथी आणि मुळ्याचे जे पानं आहे ते मी असे बारीक चिरून घेतले, ते यामध्ये घातले. सोबतच तीन मिरच्या बारीक चिरून घेतल्या, त्या यामध्ये घातलेल्या आहे. इथे मी एक चमचा आलं लसूण पेस्ट पण घातली, पण ती दाखवायचं मी विसरले. आणि जर तुम्ही मिरच्या अशा बारीक चिरलेल्या नसेल घालणार तर तुम्ही आलं लसूण आणि मिरची बारीक पेस्ट करून घेतली मिक्सरमध्ये आणि ती घातली एक टेबलस्पून तरीही चालेल. चवीपुरता किंवा अर्धा टेबलस्पून इथे मीठ घालू, अर्धा चमचा हळद, एक चमचा धणेजिरे पूड घालू, पाव चमचा हिंग घालू, एक चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा थोडासा क्रश करून घालू आणि आता हे छान मिक्स करून घेऊ. यामध्ये दोन चमचे तेल पण घालून घ्यायचे आहे, तर तेल मी घालून घेते आणि याला छान मिक्स करून चपातीचं पीठ आपण जसं मळतो त्या पद्धतीने हे मळून घेऊ. आणि त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ राहिलं तरी चालतं, पण पातळ करू नका, कारण यामध्ये आपण मीठ आणि जी मेथी वगैरे घातली आहे त्याच्यामुळे पाणी सुटतं. तर थोडंसं घट्ट असं पीठ हे मळून घेऊ. हे बघा, पीठ मी छान मळून घेतलं आणि या पराठ्याला ना मला थोडंसं हळद कमी वाटली म्हणून मी परत थोडीशी हळद घातली, पाव चमचा. आणि आता वरून थोडंसं तेल लावून आपण हे परत एकदा छान मळून घेऊ. एक पाच मिनिटं आपण बाजूला ठेवू, पण याला रेस्ट वगैरे द्यायची नाहीये. पण आपल्याला आता तोपर्यंत Stuffing तयार करून घ्यायचं आहे. जर या डोला तुम्ही जास्त वेळ ठेवाल तर मग त्याला पाणी सुटेल, तर ही काळजी घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी हा मुळा आधीच किसून ठेवला होता. आता यातलं सगळं पाणी काढून घेऊ. तर एक तर तुम्ही याला थोडंसं मीठ लावून पाणी काढून घेऊ शकता किंवा असंच यातलं पाणी निघतं.
आता मी याचं असं पिळून पिळून पाणी काढून घेते. हे बघा, या पद्धतीने पाणी निघालेलं आहे. आता हे जे पाणी आहे ना, तुम्ही पीठ मळताना हेच पाणी वापरलं तरी चालेल, पण मी ऑलरेडी पीठ मळून घेतलं. तर काय करायचं, सिक्वेन्स कसा ठेवायचा, तुम्ही सगळ्यात आधी मुळा किसून घ्या आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं मीठ लावून त्यातलं सगळं पाणी काढून घ्या आणि जे पाणी आहे त्यामध्येच आपण जे सुरुवातीला पीठ मळून घेतलं होतं मेथी घालून, तर ते पण तुम्ही मळून घेऊ शकता. आता इथे जे आपण मुळा किसून घेतलेला आहे त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालू. एक चमचा मी तिखट घातलं, एक चमचा धणे जिरे पूड घातली, पाव चमचा गरम मसाला घालू. यामध्ये तुम्ही थोडासा आमचूर पावडर किंवा थोडा चाट मसाला पण घालून घेऊ शकता आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा, छान मिक्स करून झालं. आता आपण पराठे करायला घेऊ. तर आपलं Stuffing पण तयार झालेलं आहे आणि जे पीठ आपण मळून घेतलं त्याला पण छान रेस्ट पण झालेली आहे. आणि तुम्ही बघू शकता हे थोडंसं सॉफ्ट झालंय. जर तुम्हाला असं वाटत असेल की थोडं जास्त सॉफ्ट झालं तर तुम्ही थोडं गव्हाचं पीठ घेऊन परत त्याला लावून घेऊ शकता. किंवा चपाती करताना किंवा हा paratha करताना आपण थोडंसं गव्हाचं पीठ जास्त पण वापरून घेऊ शकतो. तर हे बघा, पराठ्याला जसं आपण मोठा गोळा घेतो ना त्या पद्धतीनेच मी मोठा गोळा घेऊन घेतला. चपातीपेक्षा थोडासा हा गोळा मोठा आहे. याला आता आपण लाटून घेऊ. लाटताना मी गव्हाचं पीठ याला लावून घेते. हा जो paratha आहे जसं इथे मी सांगत आहे त्या पद्धतीनेच करायचा आहे, कारण जर आपण हा गोल गोळा घेतला आणि त्याच्यामध्ये Stuffing भरलं तर जेव्हा तुम्ही ते लाटायला जाता तर तेव्हा मुळाचं मुळामध्ये थोडंसं पाणी असतं तर ते बाहेर येऊ शकतं. तर मी इथे काय करते, हा जो paratha आहे तो फक्त असाच संपूर्ण लाटून घेत आहे, जसं आपण चपाती वगैरे लाटतो त्या पद्धतीने किंवा फुलके लाटतो, फक्त लाटून घेतो. तर जितकं तुम्हाला पातळ लाटता येईल तितकं पातळ लाटून घ्यायचं. त्यानंतर हे जे आपण मुळ्याचं Stuffing तयार करून घेतलं होतं, आणि हो, या मुळ्याच्या स्टफिंगमध्ये तुम्ही थोडीशी मिरची किंवा थोडी कोथिंबीर वगैरे पण ॲड करून घेऊ शकता. आता हे Stuffing आपण यामध्ये घालू, हे थोडं पसरवून घेऊ आणि मी या पद्धतीने स्क्वेअर शेपमध्ये याला पॅक करून घेते आणि या पद्धतीने लाटून घेते. हलक्या हाताने लाटायचं आहे आणि हा जो paratha आहे तो आपल्याला नंतर खूप पातळ करता येणार नाही, आपल्याला हा paratha थोडासा जाडच ठेवायचा आहे. हे बघा, paratha मी पूर्ण लाटून घेतला आणि इतपत जाड मी ठेवलेला आहे. आणि हे बघा, आता आपण याला मस्त खरपूस भाजून घेऊ. तर मी आज हा paratha तेलाने भाजत आहे. तुम्ही तेल, तूप, बटर काहीही यूज करून हा छान मस्त खरपूस भाजून घ्यायचा आहे.
आणि हा paratha जाड असल्यामुळे काय करायचं, मीडियम गॅसवर आपल्याला हा paratha भाजायचा आहे. गॅस अतिशय मोठा ठेवून भाजायचा नाही, नाहीतर आतून हा paratha कच्चा राहू शकतो. तर लो टू मीडियम गॅसवर किंवा मध्ये मध्ये थोडासा मोठा केला तरी चालेल. असं आपल्याला खरपूस दोन्हीकडून छान मस्त असं गोल्डन रंग येतपर्यंत भाजून घ्यायचं आहे. हे बघा, आपला हा मस्त मुळा मेथी paratha तयार झालेला आहे आणि याच पद्धतीने मी सगळे पराठे तयार करून घेतले. तर हे बघा, आपले पराठे मस्त रेडी आहे. आता हे सर्व करू. मी यासोबत दही आणि लिंबाचं लोणचं सर्व करणार आहे. हे लिंबाचं लोणचं याची रेसिपी मी ऑलरेडी शेअर केलेली आहे. तर हे बघा, आपले मस्त पराठे तयार आहे आणि खाण्यासाठी लोणचं आणि दही तयार आहे. हे तुम्ही दह्यासोबत, लोणच्यासोबत, त्यानंतर सॉससोबत पण किंवा हिरव्या चटणीसोबत वगैरे पण सर्व करू शकता. किंवा काही नसेल ना तरीही असेच पराठे पण खूप छान लागतात. तर एकदा या हिवाळ्यामध्ये नक्की ट्राय करा. जेव्हा हिवाळ्यामध्ये हा मुळा मस्त फ्रेश मिळतो बाजारामध्ये तेव्हा नक्की एकदा आणून हे पराठे ट्राय करा. आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटते अशाच एका मस्त रेसिपीसोबत उद्या दुपारी दोन वाजता. तोपर्यंत बाय बाय.